संयुक्त राष्ट्रसंघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम दोन हजार तीस जाहीर केला असून सर्वांना सोबत घेऊन चला हा या जागतिक कार्यक्रमाचा गाभा आहे. संयुक्त राष्ट्रसंघानं सतरा शाश्वत विकास ध्येय व त्या अंतर्गत एकशे एकोणसत्तर लक्ष्य उद्दिष्टे जाहीर केली असून त्याची अंमलबजावणी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सोळा पासून भारतात सुरू करण्यात आली आहे. भारत सरकारच्या पंचायत राज विभागानं शाश्वत विकासाच्या ध्येयांच्या स्थानिकीकरणासाठी शाश्वत विकासाच्या ध्येयांचे नवरत्न संकल्पनेमध्ये रूपांतर केले असून त्या अनुषंगानं ग्रामीण विकासासाठी शासनाचं विविध विभाग मार्गक्रमण करत असल्याचं पन्हाळा पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांनी सांगितलं. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करणं हे मुख्य ध्येय आहे. राज्यातील विकासाच्या बहुतांश योजना पंचायत राज संस्थांमार्फत राबवल्या जातात. त्या अनुषंगानं ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांना कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवणे आवश्यक आहे. ग्रामविकास विभाग व शासनाच्या इतर विभागांच्या विविध योजना जिल्हा परिषदेमार्फत राबवल्या जातात. सदर योजनांची प्रभावी व जलद गतीनं अंमलबजावणी करून त्यांचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे, यातून ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, ग्रामीण नागरिकांना सुलभ रीतीने सेवा देणे, महाराष्ट्रातील थोर संत परंपरेचा सहभाग घेणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या मुख्य क्षेत्रांमध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवून पंचायत राज संस्था गतिमान करणे हा उद्देश असून या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचं अत्यंत महत्त्वाचं असल्यानं जास्तीत जास्त ग्रामपंचायतीने या अभियानामध्ये सहभाग घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी पन्हाळाहून दत्तात्रय धडेल.
आपण साधारणपणे सतरा सप्टेंबरपासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू झालेलं आहे. सदर अभियानाचा कालावधी हा फक्त तीन महिन्याचा आहे, सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर. या अभियानामध्ये शंभर मार्कांची स्पर्धा आहे आणि या अभियानामध्ये आपल्या संपूर्ण पन्हाळा तालुक्यातल्या एकशे अकरा ग्रामपंचायतींनी सहभाग घ्यायचा आहे. ग्रा तालुक्यातून आपण प्रत्येकी पाच बक्षिसं देणार आहे. तालुक्यातून प्रथम येणाऱ्याला पंधरा लाख, बारा लाख, आठ लाख आणि प्रोत्साहनपर पाच पाच लाख असे पाच बक्षिसं देणार आहेत. जी ग्रामपंचायत जास्तीत जास्त प्रयत्न करेल, मार्क मिळेल, त्याची ह्या योजनेमध्ये निवड होणार आहे. ह्या योजनेचा मूळ मुद्दा हा आहे की गावामध्ये एक लोक चळवळ निर्माण व्हावी आणि त्या लोक चळवळीच्या माध्यमातून गावामध्ये काही नाविन्यपूर्ण उपक्रम व्हावेत, गावाची स्वच्छता व्हावी, नवीन प्लास्टिक बंदी, घनकचरा, सांडपाणी याच्यावरती गावाने काहीतरी उपाय करावेत आणि चर्चा करावी. तर हे मूळ उद्देश आहे आपला ह्या योजनेचा. ह्या अनुषंगाने आम्ही सतरा सप्टेंबर पासून साधारणपणे तीस ग्रामपंचायतीला व्हिजिट केल्या आहेत, त्यांच्या सरपंच बॉडीशी चर्चा केलेली आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत त्यांच्या पद्धतीनं नाविन्यपूर्ण उपक्रम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आज भैरेवाडी इथं मी भेट दिलेली आहे. भैरेवाडीचे सरपंच साहेब, संपूर्ण बॉडी, गावातले सगळे लोक इथं उपस्थित होते आणि त्या सगळ्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की भैरेवाडीच तालुक्यात पहिल्या नंबरला राहील यासाठी ते प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही पण भैरेवाडीला आज शुभेच्छा देतोय आणि एकतीस डिसेंबर पर्यंत जास्तीत जास्त ग्रामपंचायती अजून चळवळीसारखं काम करतील अशी मला अपेक्षा वाटते. याच्यामध्ये माझं तालुक्यातील पत्रकार बंधूंना पण आवाहन आहे की त्यांनी ह्या योजनेचं जास्तीत जास्त कव्हरेज करावे, जेणेकरून तालुक्यातला प्रत्येक व्यक्ती आपल्या गावासाठी ह्या अभियानामध्ये सहभागी. धन्यवाद.